राम मंदिरावरून खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा भाजपवर हल्लाबोल केला आहे. राम मंदिरात जाणारा भक्त हा असतो, पण या देशात एकच व्ही I P आहे, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. हे भगवान विष्णूचे तेरावे अवतार आहे. प्रभू श्रीरामाला मोदी बोट धरून मंदिरात नेत आहेत, असे पोस्टर हे भाजपने लावले आहेत. ज्यांनी पोस्टर लावले त्यांनी आधी यावर बोलावे, मग सांगावे व्ही I P कोण व सामान्य कोण, असा पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी भाजपवर आणि मोदींवर केला आहे. आम्ही सामान्य म्हणून राम मंदिराच्या लढ्यात उतरलो होतो तेव्हा आजचे व्ही I P कुठे गेले होते? राम मंदिर पाडले तेव्हा ही लोके कुठे होती? बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा पुढे येऊन जबाबदारी घेतली होती. अशोक सिंघल यांना विचारा, तेव्हा मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या? दोन हजार चोवीस नंतर कुणाचे हिंदुत्व आहे हे नक्कीच दिसेल. बाबरी पाडल्याचे खापर भारतीय जनता पक्षाने घाबरून शिवसेनेवर हे खापर फोडले होते. उद्धव ठाकरे यांना निमंत्रित देण्याची गरज नाही, तुमच्या आधीपासूनच आम्ही अयोध्येत आहोत. आम्ही सर्वजण अयोध्येत नक्कीच जाऊ.
सर, उद्धव ठाकरेंना राम मंदिराच्या निमंत्रणावरून आता राजकारण रंगलेलं दिसतंय. इकडे भाजपच्या नेत्यांकडून अशा चर्चा होत आहेत की उद्धव ठाकरे कोणी व्ही I P नाहीत, त्यांनी राम मंदिरासाठी काय त्यांचं योगदान आहे, अशा अशाचे आरोप जे आहेत ते केलेले आहेत, टीका केलेली आहे.
बघा, मंदिरात जाणारा हा जो भक्त असतो हा कोणी व्ही I P नसतो. या देशामध्ये फक्त एकच भक्त व्ही I P आहे, त्यांचं नाव नरेंद्र मोदी. तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं. प्रभू श्रीरामांना च बोट धरून ते राम मंदिरात नेत आहेत, बरं का. प्रभू श्रीरामांना असं बोट धरून, हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे.